मित्रांनो, या व्हिडिओत मी आपल्याला राईट साईडला अंतर ठेवल्याच्या नंतर काय फायदा होतो याचं थोडंसं विश्लेषण करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही राईट साईडला का अंतर ठेवायचं आहे. तर ज्यावेळेस पण आपण गाडी चालवतो ना, हे बघा आता यांनी किती राईटला घेत आहेत गाडी, म्हणजे त्यांना पलीकडल्या साईडने जर कोणी दाबत असेल, त्या साईडनं जर या साईडला कोणी हे करत असेल तर ते आपल्याला राईट साईडला ढकलतात. तर त्याच्यासाठी आपण आपल्या राईट साईडला जागा ठेवा या अशा लोकांसाठी, आणि होता होईल तेवढं राईट साईडला अंतर ठेवून परत मेंटेन करण्याचा प्रयत्न करा. आता हे लोक आपल्याला असंच, आता सियाजवाला भाऊन बघा इंडिकेटर दिला आणि तो निघतोय आता राईट साईडला लगेच, म्हणजे एवढं बघा आता इतक्या वेळ तो लेफ्ट साईडला चालत होता गाडी, आता काय आवश्यकता काय? शेवटी शेवटी ट्रॅफिक संपत संपत आलं की राईट साईड सुचते यांना. नंतर होतं काय माहिती आहे का, लेफ्ट साईडच्या पूर्ण गाड्यांना काही ना काही अडचण असते आणि त्यावेळेस ते लोक राईट साईडला नंतर निघायचा प्रयत्न करतात आणि त्या सिच्युएशनमध्ये आपण अडकले जातो. एक नंबरची लाईन त्याच्यात अडकते. त्याच्यामुळं होता होईल तेवढं आता बघा, त्यांनी जरी तेवढं राईटला गाडी ठेवली असेल तरी मी नाही तेवढी राईटला घेऊन जात गाडी, का तर त्याच्यामुळं इतरांना त्रास होतो आणि आपल्याला पण त्रास होतो ह्या गोष्टीचा. मी होता होईल तेवढं अंतर ठेवतो आणि तेवढ्या ह्याच्यातच गाडी चालवण्याचा प्रयत्न करतो. आता हे बघा, हॅरियरवाल्या भाऊनी काय करतायत ते, तिकडं अंतर आहे, तिकडं त्या साईडला अंतर असेल नसेल तरी तुम्ही तुमच्या लाईनमध्ये चाला ना, तुम्ही कशासाठी राईट साईडला येत आहे? राईट साईडला आल्यामुळं आम्ही अडकतो. आणि हेच होतं, दर एक गाडीच्या मागं दोन गाड्या अशा निघतात, म्हणूनच लोक लेफ्ट साईडनी पुढं जातात. सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्या इथं बघा इंडियामध्ये लेफ्ट साईडच्या लाईन फास्ट का चालतात, तर राईट साईडचे लोक अंतर नाहीत सोडत, म्हणून लेफ्ट साईडच्या लाईन्स फास्ट चालतात आणि ते अडकले जातात. आता या सिच्युएशनमध्ये जर गाडीला धक्का लागला, चूक कोणाची असेल?